Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जय मार्कंडे बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मूर्ती प्रतिष्ठापना. आंध्र दत्त चौक येथे जय मार्कंडे बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने आजी माजी पदाधिकारी व संस्थेचे नूतन अध्यक्ष व सेक्रेटरी यांच्या शुभ हस्ते श्रीचे प्रतिष्ठापना व महाआरती करण्यात आली. येणाऱ्या पुढील पाच दिवसाच्या उत्सव दिवसामध्ये नेत्रदान शिबिर तसेच आरोग्य शिबिर आणि दीपोत्सव कार्यक्रम करण्याचे आयोजले असून सर्व समाज बांधवांनी या उपक्रमाचे लाभ घ्यावे असे आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सिद्धेश्वर कमटम यांनी यावेळी केले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सिद्धेश्वर कमटम व संस्थापक सचिव अशोक बल्ला तसेच संस्थेचे नूतन उत्सव अध्यक्ष नरेश कोलप्याक, सचिव शैलेश कडादास, कार्याध्यक्ष योगेश मार्गम, खजिनदार श्रीनिवास परकीपणला व संस्थेचे सल्लागार सरगम पंतुलू, हरिभाऊ संगा, नारायण गुडेली, माजी अध्यक्ष अश्विनी आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बौद्धिक सामाजिक संस्थेच्या वतीने चौदा वर्ष गेल्या चौदा वर्षापासून जन्मोत्सव निमित्त प्रथमच जय मार्कंडे संस्थेच्या वतीने पूर्व भागात मार्कंडे जन्मोत्सव पाच जन पाच दिवस जन्मोत्सव साजरा करण्याचा योग आमच्या संस्थेला मिळालेला आहे. सुरुवात आपल्या संस्थेच्या मार्फत सुरू झालेला आहे. तसेच या जयंतीनिमित्त इतर भागातही जन्मोत्सव चांगल्या पद्धतीने सामाजिक उप उपयोगी संस्थेच्या मार्फत आपण राबवावे. समाज उपयोगी कार्यक्रम करून स समाज बांधवांना जास्तीत जास्त व समाज उपयोगी कार्यक्रमाचा लाभ घेता येईल त्या पद्धतीने आपल्या संस्थेच्या स्वतःच्या सर्व संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात यावं. जन्मोत्सव.